नमस्कार, Surekha's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण अतिशय आरोग्यदायी अशी कढीपत्त्याची चटणी कशी करायची ते बघणार आहोत. तुमच्या केसाच्या वाढीकरिता अतिशय गुणकारी असा कढीपत्ता आहे आणि बरेच काही असे गुणधर्म कढीपत्त्याचे आहेत. मोठ्यांपासून लहानापर्यंत खाऊ शकतील अशी ही खमंग चविष्ट चटणी आज आपल्याला कशी करायची ते बघायचं आहे. इथे मी असं कढीपत्त्याची एक फांदी घेतलेली आहे आणि ती स्वच्छ धुवून त्याची पानं काढून घेतलेली आहेत. साधारण हे पानं 1 ते 2 वाटी आहेत. तुम्हाला हवे तेवढे तुम्ही पानं कढीपत्त्याचे घेऊ शकता. इथं मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये अगदी 2 चम्मच तेल टाकायचं. इथं मी शेंगदाणे घेतलेले आहेत, तर ते थोडे भाजून ठेवलेले शेंगदाणे घेतले आहेत, तर ते आपल्याला यामध्ये थोडे तळून घ्यायचे आहे. शेंगदाणे खराब होऊ नये याकरिता मी असे शेंगदाणे भाजून ठेवते, म्हणजे ते शेंगदाणे जास्त दिवस टिकतात, त्याला कुमट वास लागत नाही. आणि हे शेंगदाणे तळून झालेले आहेत, तर इथे आपण शेंगदाणे काढून घेऊया. शेंगदाणे आपल्याला काढून घेतल्यावर त्याच कढईमध्ये खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर इथं मी अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही खोबरं किसून पण घेऊ शकता. मी इथं खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. तर हे आपल्याला थोडे लालसर होईपर्यंत भाजायचे आहे. खोबरं आपलं मस्त लाल भाजून झालेलं आहे, काढून घेऊया. इथं मी अर्धी वाटी फुटाणे घेतलेले आहेत. तुमच्याकडे फुटाण्याची डाळ असेल तर ती पण तुम्ही घेऊ शकता, किंवा साधी आपली हरभऱ्याची चण्याची डाळ असते तर ती पण तुम्ही घेऊ शकता. पण फुटाणे यामध्ये खूप छान लागतात खायला आणि ते कचकच लागत नाहीत. डाळ घेतली तर ती थोडी कचकच लागू शकते. तर हे आपले फुटाणे पण मस्त असे तळून झालेले आहे, काढून घेऊया. आणि याच कढईमध्ये मी इथे अर्धी वाटी तीळ घेतलेले आहेत. तर हे तीळ पण आपल्याला मस्त असे भाजून घ्यायचे आहे. हिवाळ्यामध्ये तीळ खाल्लेले अतिशय चांगले असतात. तुमचे गुडघे दुखत असतील तर तुमच्या गुडघ्याला खूप आराम मिळू शकतो या तिळामुळे. तीळ आपले मस्त भाजून झालेले आहेत, काढून घेऊया. आणि याच कढईमध्ये आपल्याला 1 चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. आणि इथं मी 2 ते 3 चम्मच उडदाची डाळ घेतलेली आहे, ती यामध्ये मस्त अशी खमंग भाजून घ्यायची आहे. चटणीमध्ये उडदाची डाळ टाकल्यामुळं चटणी खमंग लागते. तुम्हाला यामध्ये उडदाची डाळ टाकायची नसेल तर तुम्ही डाळ स्किप करू शकता. आणि ही डाळ अशी मस्त खमंग भाजून झालेली आहे, काढून घेऊया. इथे मी 5 ते 6 मस्त अशा लाल वाळलेल्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या यामध्ये भाजायच्या. या मिरच्यामुळं आपल्या चटणीला चव पण छान येते. आणि थोडंसं तेल टाकून भाजायच्या, मस्त अशा भाजल्या जातात, खमंग वास पण येतो याला. आणि ह्या आपल्या भाजून झालेल्या आहेत मिरच्या, काढून घेऊया.
आणि यामध्येच आपल्याला इथे लसूणच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. तर मी 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. थोड्या आपल्याला ह्या भाजून घ्यायच्या आहे. थोड्याशा भाजून झाल्या की यामध्येच आपल्याला जिरं टाकायचं आहे. तर मी इथे 1 ते 1.5 चमचा जिरं घेतलेलं आहे. ते पण मस्त असं भाजून घेऊया आणि हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि हे पूर्ण साहित्य आपलं भाजून झालेलं आहे. इथं मी थोडेसे पुदिन्याचे पानं घेतलेले आहेत. तर ते आपल्याला याच कढईमध्ये थोडे भाजून घ्यायचे आहे, म्हणजेच याला थोडं कडक करून घ्यायचं आहे. आणि यामध्येच आपल्याला हे कढीपत्त्याची पानं टाकायची आहे. तर हे कढीपत्त्याची पानं आपण यामध्ये परतवून घेऊया. कढीपत्त्याची पानं परतवताना अगदी गॅस कमी ठेवायचा, म्हणजे हे चांगले कडक होतात आणि जळत नाहीत. यामध्ये तुम्ही तेल पण टाकू शकता. तेल टाकून पण मस्त असे परतवल्या जातात, म्हणजे लवकर कडक होतात. तर असा मस्त याचा आवाज येईपर्यंत आपल्याला हे पानं परतवून घ्यायचे आहेत. तर बघू शकता इथे रंग बदललेला आहे पानाचा. थोडी पानं आपली कडक झालेली आहेत. तर बघू शकता, तर ही पानं आपली मस्त अशी कडक झालेली आहेत. तर अशा पद्धतीने ही पानं मस्त अशी परतवून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता असा पानाचा कडक आवाज येत आहे. तर हे पानं अशी मस्त खुळखुळ अशी झालेली आहेत. तर एकदम आपली पानं मस्त भाजल्या गेलेली आहेत. आणि इथे आपला पूर्ण मसाला पण असा थंड झालेला आहे. तर हे आपण इथं मिक्सरचं भांडं घेऊया आणि यामध्ये सर्व साहित्य टाकून घ्यायचं आहे. यामध्ये मी पूर्ण साहित्य टाकून दिलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. इथे मी थोडासा गूळ घेतलेला आहे, तर अगदी 2 चम्मच गूळ घ्यायचा आणि 1 चमचा आमचूर पावडर घेतलेली आहे. तर ही चटणी थोडी गोड आंबट अशी मस्त लागते खायला आणि तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. तर इथं मी 1.5 चमचा तिखट टाकलेला आहे. आधी आपण यामध्ये मिरच्या घातलेल्या आहेत, त्यामुळं तिखट थोडं कमीच टाकायचं. आणि हे कढीपत्त्याची पानं यामध्ये टाकायची आहेत आणि हे मिक्सरला लावून आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर अगदी मस्त असं बारीक करून घ्यायचं आहे. इथं मी चटणी मस्त अशी बारीक फिरून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता चटणी आपली मस्त झालेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला चटणी मस्त अशी बनवून घ्यायची आहे. तर आपली चटणी मस्त अशी तयार झालेली आहे आणि ही चटणी खूप खमंग लागते खायला. तुम्ही ही चटणी भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता आणि ही चटणी तुम्ही 1 ते 2 महिने खाऊ शकता, खराब होत नाही. तर अशी आरोग्यदायी चटणी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका.